कल्याणमध्ये धक्कादायक प्रकार, सासऱ्याचा जावयावर ऍसिड हल्ला. हनीमूनला जाण्यावरून सासरा आणि जावयामध्ये झाला वाद. वादातून सासऱ्यानं जावयावर केला ऍसिड हल्ला. जावई इबाद फालके गंभीर जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. आरोपी सासरा जकी खोटालच्या शोधात बाजारपेठ पोलीस. जावई आणि मुलींना प्रार्थने मक्का मदिनेला जावे, सासरा जकी खोटालची मागणी. आम्ही काश्मीरला जाणार, जावयानं सासऱ्याला सांगितलं होतं. काही दिवसांपासून सुरू होता वाद.
ऍसिड हल्ल्याची घटना झाली आहे, काय सांगणार?
हां, एक बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आशा टावर्स अ, आशा टावर्स आग्रा रोड इथे एक अ, घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये सासरे जटी खोटाल आणि इबाद फालके यांच्यामध्ये अ, हा त्याच्या लग्ना लग्न झालेले त्यांच्या जावाईला जावाईने काश्मीरला हनीमूनला जायचं ठरवलेलं आहे होतं. तर ते अ, काश्मीरला न जाता त्यांनी दर्शनाला मक्केला जावं असा त्यांनी अ, य- अ, आरो- आरोपी जटी खोटाला यांनी अ, मनात राग धरून जावई इबाद फालके याच्या अ, अंगावर ॲसिड टाकून त्याला अ, ज धमकी देऊन अ, जीव त्याला हे ज- गंभीर जखमी केलेलं आहे. ॲपेक्स हॉस्पिटल येथे त्याचा औषधोपचार चालू आहे आणि ॲपेक्स हॉस्पिटल येथे त्याची अ, तक्रार घेतलेली आहे. त्या तक्रारीनुसार आरोपीचे शोध घेण्याकरता आमची डिटेक्शनची टीम रवाना झालेली आहे आणि अ, आरोपीला ज- ल- तात लवकरात लवकर अटक करून गुन्ह्यामध्ये चांगल्या चा जास्तीत जास्त चांगला तपास करून त्याच्यामध्ये अ, गुन्हा आरोपीला शिक्षा होईल या पद्धतीने आम्ही सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत. तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. तपासामध्ये ए सी पी घेटे साहेब आणि डी सी पी अतुल झेंडे साहेब आणि आमचे रिजन संजय जाधव साहेब आणि स सर्वांचे मार्गदर्शन आम्हाला लाभत आहेत.